जागतिक महिला दिनानिमित्त मातोश्री गिरिजाबाई ढोबळे महिला शिक्षणशास्त्र महाविद्यालयात कर्तृत्ववान महिलांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं.
8 मार्च हा जागतिक महिला दिन शनिवारी सोलापूर शहर आणि जिल्ह्यात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यानिमित्त महिलांच्या सन्मानार्थ ठिकठिकाणी विविध उपक्रमांचं, कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. जुळे सोलापुरातील मातोश्री गिरिजाबाई ढोबळे महिला शिक्षणशास्त्र महाविद्यालयात मोठ्या उत्साहात जागतिक महिला दिन साजरा करण्यात आला. यानिमित्त विविध क्षेत्रातील कर्तृत्ववान महिलांना कैलासवासी अनुराधाताई ढोबळे पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. आकाश नारायणकर आणि अंजली शिंदे यांची या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती होती. यावेळी doctor Pratibha Baldava, Rajshri Bedagnur, police constable Pranita Bansode, Chandrabhaga Bhadange यांना कैलासवासी अनुराधाताई ढोबळे कर्तृत्ववान महिला पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाच्या प्राचार्या डॉक्टर वासंती पांढरे या होत्या. यावेळी प्रमुख पाहुण्यांनी पुरस्कारप्राप्त महिलांचं मनापासून अभिनंदन करताना त्यांचं कर्तृत्व हे समाजासाठी प्रेरणादायी असल्याचं म्हटलं आणि जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी प्राध्यापिका रेश्मा जाधव, प्राध्यापिका व्ही. एल. माने, प्राध्यापक डी. एफ. गुरव, प्राध्यापक एस. एस. हेडे, प्राध्यापिका आर. पी. कोळी, ग्रंथपाल रुपाली साळुंखे, लिपिक रेवप्पा दसाडे आणि अमर शिंदे यांच्यासह B.Ed प्रथम आणि द्वितीय वर्षाच्या विद्यार्थिनी उपस्थित होत्या.